Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, टेट परीक्षेसंदर्भात महाराष्ट्र राज्य परिष परीक्षा परिषद यांनी एक परिपत्रक टाकलं आहे, प्रसिद्ध पत्रक टाकलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आता दिलासा मिळालेला आहे. रिझल्ट संदर्भातील काही माहिती या ठिकाणी या परिपत्रकात दिलेली आहे. जे वाट आपण बघत होतो विद्यार्थी मित्रांनो, ही वाट आपली आता बघणे काही दिवसांमध्ये थांबणार आहे, हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. नेमकं काय आहे या परिपत्रकामध्ये, या प्रसिद्धीपत्रकामध्ये, ते आपण बघणार आहोत. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्धीपत्रक म्हणजे प्रेस नोट नोट बघा, महाराष्ट्र शासनाच्या पत्र संकीर्ण दोन हजार पंचवीस हे या ठिकाणी माननीय आयुक्त शिक्षण यांचे आस्थापना पारा राज्याच्या पत्रान्वये तसेच सदर परीक्षा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग हे पूर्ण दिलेलं आहे. या ठिकाणी I B P S या संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्य परीक्ष परीक्षा परिषदेच्या वतीने शिक्षण अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी म्हणजेच टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचे आयोजन ऑनलाईन पद्धतीने दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस ते तीस पाच दोन हजार पंचवीस व दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस ते पाच सहा दोन हजार पंचवीस या कालावधीत कालावधीत राज्यातील सव्वीस जिल्ह्यांमध्ये एकूण साठ परीक्षा केंद्रावर आठ दिवसांमध्ये प्रतिदिन तीन सत्रांमध्ये करण्यात आले होते. सदर परीक्षेस एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ परीक्षार्थी उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी परीक्षेस एकूण दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवार प्रविष्ट झाले होते. पहा, दोन लाख अकरा हजार विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे. शासन शुद्धीपत्रक क्रमांक हा क्रमांक दिलेला आहे. दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सदर व्यावसायिक परीक्षा म्हणजेच बी एड किंवा डी एड उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत सादर करणे अनिवार्य होते. वरील व्यावसायिक परीक्षांचा निकाल व निकाल आणि विविध संस्थांमार्फत वेगवेगळ्या वेळी लागत असलेल्या असल्याने शासन शुद्धीपत्रक दोन हजार दो शुद्धीपत्रक दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने टेट दोन हजार पंचवीस परीक्षेचा निकाल लावण्याची माहिती प्राप्त व एकत्रित होण्यास वेळ लागत आहे. पहा, ही माहिती आणि संपूर्ण एकत्र होण्यासाठी वेळ लागत आहे म्हणताय. तसेच पाच आठ दोन हजार पंचवीस पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे पाच तारखेला ऑगस्ट महिन्यात म्हणजे डी एडचा निकाल प्रसिद्ध करण्यात आला. वरील परीक्षेत पात्र उमेदवारांच्या निकालाच्या अनुषंगाने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी म्हणजे टेट परीक्षा दोन हजार पंचवीस च्या निकाली निकालाची कार्यवाही सुरू आहे. हा निकाल लवकरच महाराष्ट्र राज्य परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. यामुळे त्यामुळे उमेदवारांनी, परीक्षार्थींनी यूट्यूब चॅनल्स व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे दिल्या जाणाऱ्या बातम्या, अफवांवर विश्वास न ठेवता राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत उमेदवार म्हणजे संकेतस्थळावर वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना व माहितीचे अवलोकन करावे. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. नुकसानीस उमेदवार व सर्वस्व जबाबदार राहतील याची माहिती घ्यावी. पहा, अकराचं आहे आणि हे अनुराधा ओक आयुक्त मॅडमचं आहे. पहा, म्हणजे विचार करा की दोन महिने लागले आणि दोन महिन्यानंतर हे परिपत्रक टाकत आहेत. हेच परिपत्रक जर त्यांनी आधी टाकलं असतं आणि लोकांनाही समजलं असतं, विद्यार्थ्यांनाही समजलं असतं की पाच तारखेला डी एडचा रिझल्ट लागला, डी एडचा आता डी एडचा निकाल लागला तेव्हापासून जर हे एक महिना वेळ घेतील तर पुन्हा हे तीन चार महिन्यानंतर हे रिझल्ट लावतील. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, यासाठी चूक जी आहे ही चूक महाराष्ट्र राज्य परिषद पुणेची आहे आणि ही जाणीवपूर्वक केलेली चूक आहे. काहीतरी यामागे दुसरं कारण असू शकते, जे जेणेकरून हे आत्ता साठ दिवसात ते पाच दिवस पासष्ट दिवसानंतर यांनी हे परिपत्रक टाकलेलं आहे. आतापर्यंत महाराष्ट्र राज्य परिषद पुणे हे झोपलेल्या अवस्थेत होती का? परी परि पत्रकार परिषद घेऊ शकत होते, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थी अफवा किंवा इतर ज्या गोष्टी करत आहेत किंवा वारंवार विद्यार्थी भेटी देत आहेत तेव्हापर्यंत हा परिपत्रक त्यात का त्यांनी काढला नाही, हे सुद्धा आता पुन्हा शंकेचं वातावरण आपल्यामध्ये आहे. त्यामुळे <clears throat> जे काही आपले संघटना आणि इतर पदाधिकारी आहेत त्यांनी याचा जाब विचारणं गरजेचं आहे की साठ दिवस हे परिपत्रक टाकायला का लागलं, याच्या मागचीच कारणंसुद्धा शोधणं गरजेचं आहे. हेच आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.